जे केलं त्याच्यावरती रिॲक्शन येणार आणि म्हणून पोलिसांची त्याच्यामध्ये चूक नव्हती. तुम्हाला जर दगडी खायचीच नव्हती तर तिकडे यायलाच नको होतं आणि आलात तर त्याच्यामध्ये पोलिसांची काही चूक नाही. आणि जर तुम्हाला पोलिसांवर एवढा आक्षेप आहे तर तुमचं जे पोलीस प्रोटेक्शन मला आहे असं वाटतं ते देऊन टाका सरकारला परत. तुमचा विश्वास नाही ना पोलिसांवर, प्रोटेक्शन तरी कशाला ठेवता, प्रोटेक्शनही देऊन टाका, पण तेवढं धाडस तुम्ही करणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्याच सहकाऱ्यांवर आज काहीतरी टीका केली, हे तुमच्याबद्दलच का होतं आणि इतर नेत्यांबद्दल का होत नाही याचा कधीतरी विचार करा. निलेश राणे चिपळूणमध्ये राहत नाही तरीही चिपळूणचे सहकारी सावलीसारखे माझ्याबरोबर अनेक वर्षांपासून आहे, त्यांनी मला कधी सोडलं नाही. तुम्ही चिपळूणमध्ये राहता तरीही तुमचे सगळे सहकारी तुम्हाला सोडून गेले, तुमच्याबरोबर कोणी तुमची साथ द्यायला तयार नाही. हे का होतं?